हॅलो माझ्या प्रिय मैत्रिणींनो, विंटरचा सीझन आलेला आहे आणि फ्रेश असे आवळे बाजारात मिळत असतात. तर छान असा फ्रेश असा juice करून तुम्ही डेली प्या. आणि विंटरमध्ये लग्नसराईचं मोस्ट ऑफ सीझन असतो, त्यामुळे लग्नसराईमध्ये ब्रायडलच नाही तर त्याच्या आजूबाजूला जे लोकं असतात त्यांना पण असं वाटतं की आम्ही लग्नामध्ये खूप छान सुंदर दिसावं, तर त्यांच्यासाठी देखील हे छान असं ड्रिंक आहे. तुम्ही रोज कन्झ्युम करा, खूप छान आहे. यामध्ये ना जास्त काही जात नाही, एक आवळा, एक बीट आणि थोडंसं काळं नमक घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता असं सिम्पलसा हा juice आहे. तुम्ही डेली जर पिला ना तर तुम्ही आतून नॅचरल ग्लो तुम्हाला जो आहे ना तो आतून येईल. चला असो, त्यानंतर माझ्या लेकीने एवढा सारा पसारा केलेला होता आणि ते पण माझ्या भरोशे, कारण ती पसारा करून घेते आणि टी व्ही बघायला बसते, असं काहीसं असतं. जेव्हा केव्हा तुमचं मूड जर ऑफ असेल ना आणि तुम्हाला देखील रिलॅक्स फील करून घ्यायचं असेल ना तर जुने गाणे लावा आणि ते ऐकत बसा. खरंच मूड अगदी फ्रेश होतो. Thank you for watching. Bye.
कुछ ने कहा ये चांद है, कुछ ने कहा चेहरा तेरा।